तक्रार निवारण दिनानिमित्त पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 18 जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या अनेक तक्रारी मार्गी लावण्यात आल्या आहेत आणि उर्वरित तक्रारी लवकरच मार्गी लावल्या जातील असं आश्वासन यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलंय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. तक्रार निवारण दिनानिमित्त पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 18 जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरामधील मोबाईल विक्रेते, मोटरसायकल गॅरेज मालक तसेच व्यापारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रम अंमलबजावणी अंतर्गत नागरिकांच्या तक्रार निवारण दिनाचं आयोजन राहुरी पोलीस ठाणे यांच्या स्तरावरती आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगानं शनिवारी 18 जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलेल्या आवाहनानुसार राहुरी शहरामधील मोबाईल विक्रेते, मोटरसायकल गॅरेज मालक, रेडियम दुकानदार तसेच इतर व्यापारी मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी उपस्थित नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्यात. काही तक्रारींचं जागेवरच निरसन करण्यात आलं, तर उर्वरित तक्रारींचा योग्य तो पाठपुरावा करून ते लवकरच मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलंय. तसेच चोरीचे मोबाईल आणि मोटरसायकल विकत घेऊ नये. मोबाईल आणि मोटरसायकल घेताना त्याची कागदपत्र पाहून घ्यावीत. कागदपत्र नसतील तर पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधून संबंधित व्यक्तीची माहिती द्यावी. प्रत्येक दुकानदारानं आपल्या दुकानाच्या समोर CCTV कॅमेरे बसवावेत. तपासादरम्यान CCTV कॅमेऱ्यांची खूप मोठी मदत होत असते. त्यासाठी कोणत्याही व्यापाऱ्याला पोलिसांकडनं काही त्रास होणार नाही. तसेच मोटरसायकल गॅरेज मालकांनी चोरीच्या मोटरसायकलची दुरुस्ती करू नये. मोटरसायकल चोरीची असल्याचा संशय आल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क करावा. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी चोरांपासून कायमच सतर्क राहावं, अशा आवश्यक सूचना संजय ठेंगे यांनी केल्या आहेत.
या दरम्यान एकूण 111 तक्रारींचं निवारण करण्यात आलं, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील तसेच गणेश कुंभकर्ण, अख्तर कादरी, तेजस लुक्कड, आरिफ शेख, योगेश राका, गणेश देवतरसे तसेच अभि खाडे, उमेश थोरात, अतिश लांबे, आशिष बोरा, मोहसिन शेख तसेच भरत मसे, मोहन जुरी तसेच विलास इंगळे, संदीप मोरे, सागर बोरुडे, सुनील काळे आदींसह व्यापारी आणि दुकानदार इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने आज माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आलेला होता. सदर तक्रार निवारण दिनामध्ये साधारणतः 70 ते 80 नागरिकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि त्यांच्या सर्व तक्रारींचं निवारण करण्यात आलेलं आहे आणि ज्या काही तक्रारी अजूनही प्रलंबित असतील त्याचा योग्य पाठपुरावा करून त्यांचंही समाधान आम्ही करत आहोत. आणि या तक्रार निवारण दिनानंतर बरेचसे मोबाईल व्यावसायिक, मोबाईल दुरुस्ती करणारे दुकानदार, गॅरेज धारक आणि नंबर प्लेटवाले या सगळ्यांची आम्ही परत एक स्वतंत्र मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या समस्यांना पोलीस डिपार्टमेंट च्या मार्फत जे काही त्यांचं समाधान करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ज्या व्यावसायिकांना बोलवलं होतं त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन केलं, काय सूचना केल्या?
तक्रार निवारण दिनाव्यतिरिक्त आम्ही जी काही मिटिंग आयोजित केलेली होती त्याच्यामध्ये मोबाईल रिपेअरिंगच्या बाबतीत जे काही मोबाईल दुकानदार आहेत त्यांना आम्ही मार्गदर्शन केले की तुम्ही आलेल्या ग्राहकांचा मोबाईल नंबर तुमच्या रजिस्टरला मेंटेन करावा, त्याचा आधार कार्ड घ्यावं आणि ते रजिस्टर मेंटेन ठेवावं, जेणेकरून एखादा चोरीचा मोबाईल तुमच्याकडे जर आलेला असेल तर तो ट्रेस होणं सोपं जाईल आणि एखादा गुन्ह्यात जर त्या मोबाईलचा वापर झाला तर त्याचा बर्डन तुमच्यावर येणार नाही. अनुषंगाने त्यांना आम्ही तोंडी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही लेखी नोटीसही देत आहोत. त्याचप्रमाणे गॅरेज धारकांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की त्यांनी कोणत्याही वाहनाची दुरुस्ती करताना त्या वाहनाचे दोन्ही नंबर प्लेट असल्याशिवाय, खात्री केल्याशिवाय ती दुरुस्ती करू नये आणि जर एखाद्याने त्यांना खूपच आग्रह केला तर त्यावेळी त्याचं नाव, मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर याचं रेकॉर्ड मेंटेन करून त्या वाहनाची दुरुस्ती करावी आणि काही संशयास्पद वाहनधारक ज्यांनी त्यांच्याकडे दुरुस्ती केलेली असं जर काही जाणवत असेल तर ते पोलीस प्रशासनाला त्याची माहिती द्यावी.
नंबर प्लेटवाल्यांना.
विदाऊट नंबर प्लेट वाहनांसाठी आम्ही कारवाई सुरू केल्यानंतर रेडियम नंबर प्लेट बसवणाऱ्यांकडे भरपूर गर्दी झालेली आहे. तरी त्या नंबर प्लेट बसवून देणाऱ्यांना आम्ही सूचना केलेली आहे की आपण कुठल्याही वाहनाला नंबर प्लेट बसवून देताना त्याचा RC book, त्या RC बुकवर लिहिलेला चेसिस नंबर, इंजिन नंबर जो त्या RC बुकवर आहे तो त्या वाहनावर असल्याची खात्री करूनच नंबर प्लेटची विक्री करावी आणि ती बसवून द्यावी.
आलेल्या लोकांनी काही तुम्हाला तक्रारी केल्या आहेत की शहरामध्ये काही मोठमोठे सायलेन्सरवाल्या गाड्या ज्या आहेत त्यांच्यामुळं नागरिकांना पण त्रास होतोय आणि त्यांना पण त्रास होतोय.
निश्चितच बऱ्याच अशाही तक्रारी आहेत की इतर तक्रारी म्हणजे ज्या पोलीस विभागाशी संबंधित तक्रारींमध्ये वाहतुकीशी संबंधित जी गोष्ट आहे की मोठ्या सायलेन्सरचा मोठा आवाज करून जे काही गाड्या चालवतात त्याच्यामध्येही विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं प्रमाण आहे, तर त्याच्यावर आम्ही निश्चित कारवाई करणार आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.